काय झालं ग? लेकरांना लय तोंड बारीक केले आज ग. होय ग, काय झालं लेकरांना लय तोंड बारीक केलं? काय झालं ग? काय झालं ग?
अहो मला माझ्या आईकडे जायचंय हो.
आईकडे जायचंय? हे कसलं अजून आईकडे जायचं आणि बाचकडे जायचं आणि याडा अजून आलंय असलं.
अहो किती झालं आपण गेलो नाही, मला माझ्या आईकडे जा वाटायला लागले, लय दिवस झालं गेलो.
असं कधी म्हणते का मला बहिणीकडे जायचं आहे? हा
काय म्हणलं?
अगं तसं नाही ग, माझ्या बहिणीकडे म्हणलं ग.
खरं शपथ सांगा बरं, शपथ खावा बरं.
<laughs> शपथ खा, शपथ कुठं खात असते ती काय? अगं भाकरी चपात्या खात असते ती, शपथ कुठं खात असते ती काय? येडी. आता तू असं कधी म्हणली का सांग बरं, चला की बहिणीकडे जाऊया तुमच्या. मी का तुझ्या बहिणीकडे म्हणलो का? काय तर अगं आळ घेते माझ्यावर. बघ बघ, ए ए याड लागलं बाबा, याड लागलं.
सकाळ काम करू करून जीव आमला, आता जाऊया म्हणलं तर नग म्हणा लागला. बघा सकाळची भांडी पडली की अजून घासायची.
मग ते तुझं काम आहे ते. असं एवढा राग राग करू नको.
तुम्हाला संध्याकाळी भाकरीच करत नाही बघा तर तुम्ही.
का ऐका नाही ना म्हणून काय?
हा मला ऐकून गेलं तर मी भाकरी करणार नाही तर करत
मी जातो की आईकडं, माझ्या आईकडं, माझ्या बहिणीकडे जातो की मी.
जावा बहिणीकडे जावा आणि माझ्या बहिणीकडे खावा भाकरी.
बर,
मी घालत नसते अजिबात.
काय एवढं राग राग करायला लागली माझा ग?
मग मला नाही ना तुम्ही ऐकत
काय अहो, <laughs> रडा लागली रे. बरं असं कधी म्हणते का ग, जाऊ माझ्या बहिणीकडं? माझ्या माझ्या बहिणीकडं म्हणलं ग. आता आव कसं बोलावं काय कळत ना. भाकरी शपता खाण्यापेक्षा सीताफळ खाते हो. कसलं सीताफळ आलं ग? हो हा
खावा तुम्हीच, मला काय सांगू नका.
का?
काहीच करत नाही, असं भाकरीच करत नाही. आता भांडी जास्त घेतणार बघा.
हम्म भांडी आता माझ्या नावानं आदळ भांडी आपट.
मी काय करत नसते, मी काहीच करत नसते.
हा काय करत नसते म्हणजे? भाकरी काय तुझ्या आईनं करायची का येऊन?
माझ्या कशाला करते, तुमचा हात काय मोडले काय?
मला येत असते मग तुला कशाला केली असती मग?
हो प्या ना तर तिकडे मरा जावा जावा.
बर, मी मेल्यावर काय बोलते रे? ए तू म्हणलं म्हणून काय मरत असते काय? पण कावळ्या सरापण कुत्री मरत असते काय?
कसं असतं काय
<laughs> मग कसं असते? कावळ्या सरापण कुठं कुत्री मरत असते काय? तो बसले तो
काय मरत असते का म्हणत असते?
गाय बी मरत नाही आणि कुत्रा बी मरत नाही. हे चलपट, मी काय भेटतोय काय भाकरी करायला, भाकरी खायला? हा तुला काय वाटलं उपाशी राहील काय?
मला बोलणार तुम्ही
आदळ आदळ अजून जोरात आदळ, माझ्या नावानं आदळ आदळ. कणिक तिमली तशी तिम बघू. हा तिम.
तुम्ही नांदी कुठं लावणार इथं जावा ना तर टकोरच घालून बघून काय कळत बिळतं का नाही? जावा बी बोल किती मला
काय झालं? चवत असते काय?
मग चिरडीला घालून सांग तुम्हाला.
चिरडीला अजून कसलं असतं चिरड? हा
मी काय म्हणते ऐकाय अहो आज काय आजच्या दिवस मटण खायचं आहे.
काय हे मटण मी नाही बाबा खात, मला आवडत नाही.
मला मला लय खाट लागले.
हम्म.
उद्यापासून आकाड लागायचा आहे.
मग असं करूया की तुझ्या आईकडे बी जाऊया, तुझ्या बहिणीकडे बी जाऊया, फिरून येऊया सगळं पाहुण्याकडे तिकडे.
बहिणीकडे काय गटर पुरले काय तुमचं?
आता गटरपुरली होती ती काय,
बहिणीकडे म्हणलेलं की कसं जाऊया म्हणताय?
मग आईकडे बी जाऊया आधी ग.
किती बिनाबरूचा माणूस आहे.
<laughs> आईकडे जाऊया ग. ए
टपुऱ्यात तुमच्या.
आता तो सगळं एकदा गेलं नाही सगळ्या पाहुण्याकडे फिरून यायचं ग.
होय, मेहुणी म्हणलं की लगे कसं होतंय?
हम्म. का
मेहुणीकडे म्हणलं की पळायला पाहिजे का नाही?
अगं त्यांना राग यायचं नाही का आईकडे गेल्यावर?
होय होय होय.
हं? हं? हं. अगं, माझं म्हणणं काय माहित आहे का, एकदा गेलं की सगळं पाहुणं गुंडाळून यायचं ग, त्यांना बी राग येत नाही.
दाताला होय.
तिथं बी मटण खाव्या, इकडे बी मटण खाव्या.
आता म्हणलं की आवडत नाही मला.
मला त्यांनी केलं नाही म्हणायचं का मग?
माझ मी खाती.
अ, तेवढं यांनी प्रेमानं आणलेलं असतंय, उगाच वलडून कसं ये सांग बरं.
गोड बोले नुसता.
हां काय बोलतेय, कशी बोलतेय, वरतांड करून बोलतेय.
मग काय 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 बोल. राहू दे, मला जायचं नाही.
मग राहू दे, मला कुठे जायचंय. हां राहू दे राहू दे.
राहू दे, राहू दे.